बदनापूर तालुक्यातील दाभाडी येथे दिनांक चौदा जानेवारी म्हणजे मंगळवारी ग्रामपंचायतच्या वतीने मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर नवीन जनावरांचा बाजार सुरू करण्यात आला. जनावरांच्या बाजारासाठी सरपंच श्री केदारपाट टेकाळे यांनी आयोजन केलं होतं. याचा शुभारंभ बदनापूर तालुक्याचे आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते करण्यात आला. दाभाडी येथे नवीन भरवण्यात आलेल्या जनावरांच्या बाजारांमध्ये सकाळी पहाटेपासूनच परिसरातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी आपले जनावरे आणण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे या सुरुवातीच्या प्रथम बाजारात शेकडो जनावरांची खरेदी विक्रीसाठी गर्दी झाली होती. यानंतर सकाळी दहा वाजता आमदार नारायण कुचे, जिल्हा परिषद सदस्य भगवान सिंग तोडावत यांच्या हस्ते जनावरांच्या बाजारांचे उद्घाटन करण्यात आले. सरपंच केदार पाक टेकाळे व ग्रामपंचायत यांनी गावाच्या विकासासाठी आर्थिक उलाढाल वाढावी तसेच आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांना जवळच मार्केट तयार व्हावे या उद्देशाने जनावरांचा आठवडी बाजार चालू केला. गावाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न सरपंच केदारनाथ टेकाळे यांचा आहे. तसेच गावातील व्यापारी वर्गाला याचा खूप फायदा होणार आहे. गावाचे दळणवळण वाढणार आहे. गावातील सगळेच धंदे डबघाईला आले होते, परंतु आता या जनावरांच्या आठवडी बाजारामुळे गावाला गतवैभव प्राप्त होणार आहे. यावेळी बाजाराच्या प्रथम बैलजोडी अन्य जनावरांच्या व्यापाराला ग्रामपंचायतच्या वतीने आकर्षक बक्षिसं ठेवण्यात आली होती. यावेळी प्रल्हाद पवार व व्यापारी शौकत कुरेशी यांना प्रथम बैलजोडी व्यवहाराला दोन हजार एकशे एक रुपये तर म्हशीच्या व्यवहाराला नजीर कुरेशी व शिवाजी जाधव यांना दोन हजार एकशे एक रुपये तसेच नौशाद कुरेशी व विष्णू टेकाळे यांना शेळीच्या प्रथम व्यवहाराला एक हजार एक रुपये देण्यात आले. या प्रथम बाजाराला दिवसातील सर्व शेतकरी व व्यापारी वर्गाचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. बाजाराच्या उद्घाटन प्रसंगी.